नमस्कार मंडळी, तर चला आपण आज या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत क्रंची, कुरकुरीत आणि टेस्टला जबरदस्त लागणारी मूग डाळ. तुम्हाला माहिती आहे का हो, आपण प्रवासाला जाताना किंवा घरामध्ये काहीतरी खाऊ वाटलं की दहा रुपयाची पळत पळत जाऊन मूग डाळ घेऊन येतो आणि खाल्ल्यानंतर असं वाटतं की उगाच तोंड खावाळलं, एवढी आहे पण लय भारी लागते चवीला. तर असंच काय होतं, म्हणलं आज घरीच तयार करायची. मग ही मूगडाळीचं आहे ना पैसे, हे नमकीन मूगडाळ तयार केली आहे घरामध्येच आणि मला माहीत पण नव्हतं ही करायला इतकी सोपी असते, म्हणून मी सॅम्पलसाठी एवढी करायला घेतली आणि लागली जबरदस्त. तर तुम्हाला दिसते हे डबा भरून ठेवलेला, हा डबा आहे ना आत्ता सध्या मोकळा आहे, कारण की एका दिवसात आमच्या घरात त्यांनी हा डबा संपवला आहे. बारका आहे पण लगेच खायची काही पद्धत असते ना, बका बका चांगला लागला म्हणून लयच खात्यात आमच्यात.
वाईटपणा व्हायला अगोदर आधी ते म्हातारं लागले मागं खुळ्यावानी करायला.
तर चला ही मूग डाळ आहे ना काय करण्यासाठीची प्रोसेस बघा. तर इथं घेतलं आहे मूग डाळ घेतली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची पहिल्यांदा. तर मला असं वाटलं की हे करण्यासाठी जास्त वेळ लागतो, लय किचकिच नाही, काही भानगड नाही बरं का. नुसता धुवायची, भिजत घालायची, थोडंसं वाळवायचं आणि तळलं की नाही हेचा विषय संपला. मूग डाळ आपली नमकीन मूग डाळमध्ये तुमच्या आवडीचं काय मसाला घातलं की ना ते ना लय भारी लागते. तर आता हे आहे ना आपण मूग डाळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. एक दोन वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायची आणि भिजल एवढं पाणी घालून ठेवायचं. तर मला असं वाटलं खारी डाळसुद्धा अशाच पद्धतीने केली जाते. एकदा मी खारी डाळ अशीच केली होती, त्याच पद्धतीने ही नमकीन मूग डाळ केली आहे, फक्त लाल तिखटाचा थोडासा वापर कमी केला आहे. तर तीन चार तासानंतर ही बघा छान असं फुगली आहे, भिजली आहे. आणि काही लोक ह्यामध्ये सोडा घालतात, मीठ घालतात, तर मी हे काही न घालता सुद्धा छान चालते. आणि हे आता काय करायचं, पाण्यातून आता बाहेर काढायचं, एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं, पसरून द्यायचं. ह्यातलं पाणी असेल ते एक्स्ट्रा नितळलं जातं. आणि हे आता आपण एका सुती कापडावर हातरून द्यायचं किंवा ओढणी असेल, कॉटनचं कापड असेल तर त्यावर तुम्ही मस्त अशी मूगडाळ पसरून द्यायची, सुकवायची एक अर्धा तास फॅनखाली. लगेच सुकते सुद्धा मूगडाळ, लगेच हडकते. तर इथं पाणीसुद्धा कापडी ऑब्झर्व घेतं, वाऱ्यानंसुद्धा सुकली जाते आणि खूप छान म अशी चवीला छान लागते. घरच्या घरी हायजीन, चांगल्या तेलामध्ये आणि टेस्टला भारीच. तर हे आता सुकलं आहे का मी एक ताटा म्हणजे एका ह्याच्यामध्ये काढून घेतलं आहे. असं जास्त म्हणजे कुरकुरीत असं सुकत नाही, थोडंसं वलसर राहतंच. आणि चला सुरुवात करूया आता ही मूगडाळ करण्यासाठी. झारा घ्यायचा, जे आपला असतो ना छोटासा बारीक असा झारा असतो ना तो झारा घ्यायचा, किंवा तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही जे पुरणाची चाळण असते ना त्यामध्ये घालून सुद्धा तळलं तरी चालतं. तर हा अवेलेबल असेल ते हा झारा, तर तुम्ही ह्या झाऱ्यामध्ये तळलं तरी चालतं. तो दुसरा सुद्धा असतो झारा, त्यानं झा झाऱ्यानं तळलं तरी सुद्धा चालतं. तर असं छान असं तळून घ्यायचं आणि तळताना सांगतो तुम्हाला थोडंसं ते ठेवायचं आणि चमच्यानं हलवायचं, म्हणजे कुरकुरीत होतं, तळायला उशीर लागत नाही. अगदी दोन मिनिटाच्या आत तळून होतं. आणि थोडंसं तेल नितळून घ्यायचं, कारण की तेल थोडंसं जा राहिलं जातं त्यात.
त्यामुळं त तळून झालं की थोडा झारासा हे करून घ्यायचा, आपटून घ्यायचा किंवा तेल नितळोस तर थोडंसं ठेवायचं. पटपट तळूनसुद्धा होतं आणि जेवढं तळायला जेवढा वेळ लागणार असेल तेवढं सपलंसुद्धा आहे. असं त्यामध्ये आपण मसाला ॲड करूया. हे आहे आपली मिरी पावडर, काळं मीठ घातलं आहे, लाल तिखट, हे आहे आपलं जे चाट मसाला आणि आपला घरचं मीठ, घरचं ते पांढरे मीठ घालायचं, काळं मीठ घातलं आहे. आणि हे सर्व फ्लेवर घालून छान असं मिक्स करून झा झालं की ही आपली नमकीन मूग डाळ तयार झाली. अगदी पाच मिनिटाच्या आतचा व्हिडिओ आहे, म्हणजे किती झटपट झाली असेल करताना सुद्धा. खूप सोपी प्रोसेस आहे आणि छानसुद्धा लागते. आता का नाही आपले तोंडसुद्धा खवळणार नाही आणि घरामध्ये पटपटसुद्धा होणार. तर हे खाऊन फक्त म्हणायचं भारीच की ओ.